नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. आता बऱ्याच ठिकाणी म्हणजे माझे पण भाऊ आहेत या देशातले म्हणा, या पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रातले बरं का. आता बरेच जण लग्नासाठी मुली शोधत आहेत. कारण काय आहे मुली ना भेटण्याचं बरं का, फक्त शेतीच करतोय आणि काय काय ना फक्त शेती कमी आहे, शेती करतोय त्याला पण देत नाहीत आणि ज्याला नोकरी आहे आणि शेती कमी आहे त्याला पण देत नाहीत. आता मला सांगा, आम्ही शेतकऱ्याच्या बायका, मग आम्हाला आमच्या आईवडिलांनी दिले फक्त शेती करण्यासाठी बरं का. मग आमच्या आईवडील तसे म्हणलं तर मला वाटायचं आमचे आईवडील वेड आहेत, पण आता मला कळून चुकलंय की आमचे आईवडील खरंच खूप शहाणे म्हणायचं बरं का. कारण आमच्यासारख्या म्हणजे माझ्यासारख्या बऱ्याच मुली आहेत की ज्या शेती पण करतायत आणि असे क्रिएटर पण आहेत, YouTube creator, Instagram creator, Facebook creator बनले आहेत. मग आम्हाला सांगा, आम्ही काय मेलोय? आम्हाला शेतकऱ्याला दिले म्हणून आम्ही कष्ट करतोय म्हणून काय आम्ही काय मेलोय? नाही ना. मग तुम्हाला माहिती आहे का, आमच्यापेक्षा पण तुम्ही विचारून बघा जास्त सुखी कोण आहे. कारण तुमच्या जर मुली नोकरीवालेल्या असतील ना, पण त्यांनाही काहीतरी विचारून बघा, बाई काय तुझी हाल हवाय, तर ते का नाही. जसं आम्ही काय म्हणतो, मी एकदम ठणठणीत आहे असं म्हणतो, पण त्या नाही, काय करायचं मस्त सुख आहे पण समाधान अजिबात नाही म्हणतात. नक्की विचारून बघा. हां, त्यासाठी सांगत्या नक्की शेतकऱ्याला मुली द्या, कारण आमच्यासारखं जर तुमच्या मुलीने राहावं असं तुम्हाला जर वाटत असेल तर नक्कीच द्या. कळलं का? रामकृष्ण हरी. कळकळीची विनंती.